माझे नाव आशा आहे. आज मी तुम्हाला एक सत्य घटना सांगणार आहे. मला एक तरुण मुलगा आहे. त्याचे नाव अमित आहे. माझा मुलगा खूप हुशार आणि शिकलेला आहे. पण गेल्या काही दिवसांपासून माझ्या लक्षात येत आहे की माझा मुलगा काही विचित्र गोष्टी करत आहे. कधीकधी मी त्याला त्याच्या खोलीतून बोलताना देखील ऐकते. जेव्हा मी त्याच्या खोलीत जाते तेव्हा तो म्हणतो की तो त्याच्या एका मित्राशी फोनवर बोलत होता. माझ्या मुलाचे काय झाले ते मला माहीत नाही. जरी तो नेहमी खूप आनंदी असायचा, परंतु आजकाल तो मला खूप अस्वस्थ वाटत होता. मी त्याच्या समस्येचे कारण विचारले असता तो मला काहीही सांगायला तयार नव्हता. माझा मुलगा खूप अस्वस्थ होता. मला नेहमी माझ्या मुलाची काळजी वाटत असे. एके दिवशी रात्रीचे अडीच वाजले होते आणि माझा मुलगा अजूनही घरी आला नव्हता. माझ्या नवऱ्याने अमित घरी आला आहे की नाही हे मला खूप वेळा विचारले होते, पण मी फक्त माझ्या नवऱ्याला एवढेच सांगून द्यायची की दहा मिनिटात येणार आहे की पाच मिनिटात येणार आहे. माझा नवरा आता मला माझ्या मुलावर ताबा मिळवण्यासाठी शिव्या देऊ लागला होता. पण नंतर माझ्या पतीने मला पुन्हा अमितबद्दल विचारले, तो घरी आला की नाही. म्हणून मी माझ्या पतीला खोटे बोलले आणि म्हणाले की अमित घरी आला आहे, जेणेकरून माझा नवरा शांतपणे झोपू शकेल आणि मला पुन्हा पुन्हा विचारणार नाही. परंतु माझा मुलगा अद्याप घरी परतला नव्हता. मी माझ्या मुलाच्या वतीने खूप नाराज झाले आणि माझ्या पतीशी खोटे बोलून त्याला झोपवले. मला निशा नावाची एक तरुण मुलगीही होती. माझी मुलगी माझ्या मुलापेक्षा लहान होती. माझ्याकडे फक्त दोनच मुले होते आणि माझी दोन्ही मुलं खूप हुशार होती. पण काही दिवसांपासून माझा मुलगा खूप विचित्र वागत होता. माझा मुलगा त्याच्या वडिलांसोबत ऑफिसचे काम सांभाळतो. माझा मुलगा खूप मोठा झाला आहे, म्हणूनच मला त्याचे लग्न करायचे होते. पण जेव्हाही मी माझ्या मुलाशी लग्नाबद्दल बोलायची तेव्हा त्याला लग्नाचा उल्लेख केल्यावर राग यायचा. रात्रीचे साडेतीन वाजले होते, पण माझा मुलगा अजून घरी परतला नव्हता आणि मी घराच्या हॉलमध्ये त्याची वाट पाहत बसले होते. तेवढ्यात अचानक दारावर थाप पडली आणि मी दार उघडायला लगेच धावले. तेव्हा मी पाहिले की माझा मुलगा अमित दारात आला होता. त्याच्याकडे बघत मी त्याला विचारू लागले, एवढ्या रात्री कुठून येतोस? आणि माझ्या मुलाचे रूप देखील खूप विचित्र होत होते. त्याचा शर्ट उघडा होता, केस विखुरलेले होते आणि चेहऱ्यावर एक विचित्र अस्वस्थता जाणवत होती. त्याची स्थिती लक्षात घेऊन मी त्याला पुन्हा प्रश्न विचारला, पण त्याने माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि माझी नजर टाळत तो आत गेला. मी अमितला फोन करत असतानाही त्याने माझे ऐकले नाही. मला माझ्या मुलाची खूप काळजी वाटत होती. त्यानंतर मी दार बंद करून माझ्या खोलीत गेली आणि माझ्या मुलाचा विचार करू लागली. मुलाचा विचार करून मला रात्रभर जागं ठेवलं. माझा मुलगा एवढा विनोद करणारा होता की तो जेव्हा बोलायचा तेव्हा घर नेहमी चैतन्यमय असायचे. पण आता इतके दिवस तो इतका अस्वस्थ झाला होता की तो घरी कुणाशी नीट बोलतही नव्हता आणि तो नाराज का होता हेही कुणाला सांगत नव्हता. माझा मुलगा हसत हसत घरात यायचा, पण आज त्याची अशी अवस्था पाहून मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. केव्हाही माझ्या मुलाने माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले नाही, पण आज तो खूप उशिरा घरी आला होता आणि काहीसा चिडलेला दिसत होता. सकाळी जेव्हा माझा मुलगा उठला तेव्हा मी त्याला नाश्ता करायला सांगितले, पण माझ्या मुलाने नाश्ता करण्यास नकार दिला आणि मग तो संतप्त अवस्थेत घराबाहेर पडला. त्याची अशी अवस्था पाहून माझी मुलगी आणि तिचे वडीलही अस्वस्थ झाले. माझा नवरा अमितला कितीही ओरडत असे, पण मी प्रत्येक वेळी माझ्या मुलाची बाजू घ्यायचे.
म्हणूनच माझा मुलगा मला खूप प्रिय होता. माझी मुलगीही अमितला खूप मानायची. माझा मुलगा ज्या प्रकारे वागत होता त्यामुळे आमच्या घरातलं वातावरण थोडं तापलं होतं. माझ्या नवऱ्याला अजूनच राग येऊ लागला होता. माझ्या मुलाचे ढासळलेले वागणे पाहून माझ्या पतीने ठरवले की अमितचे लवकरात लवकर लग्न करायचे, जेणेकरून अमितला जबाबदारी कळेल, तेव्हा तो थोडा शांत होईल आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी समजून घेईल. मला माझ्या मुलाचे आणि मुलीचे एकत्र लग्न करायचे होते, पण माझ्या पतीने सांगितले की सध्या फक्त अमितचेच लग्न होईल आणि नंतर आरामात त्यांच्या मुलीचे चांगले नाते पाहून तिचे लग्न करू, कारण अमितचे लग्न करणे आमच्यासाठी घाईचे काम झाले होते, जे आम्हाला लवकरात लवकर करायचे होते. माझ्या लग्नाच्या सात वर्षांनी अमित हा माझा मुलगा झाला. म्हणूनच मी अमितवर माझ्या मुलीपेक्षा जास्त प्रेम करत होते. माझा मुलगा खूप नवसाने झाला होता. तसे माझी मुलगी देखील खूप गोंडस आणि सुंदर होती. मी तिच्यावर खूप प्रेम करायची, पण मला कळत नाही की माझ्या आयुष्यातील बहुतेक गोष्टी माझ्या मुलामध्ये का होत्या. दुसऱ्या दिवशी माझ्या पतीने अमितला त्याचे लग्न करत असल्याचे सांगितले, पण माझ्या मुलाने लग्नाला स्पष्ट नकार दिला. मी माझ्या मुलाचे लग्नासाठी मन वळवण्याचा प्रयत्न केला. सध्या माझ्या मुलाने लग्नाला होकार दिला होता, पण त्याच्या भावी पत्नीचे केस सोनेरी असावेत अशी त्याची मागणी होती. अखेर ही कसली मागणी होती? अशा मुली फक्त परदेशातच आढळतात ज्यांचे केस सोनेरी असतात. भारतीय मुलींचे केस काळे किंवा तपकिरी रंगाचे असतात. मला समजले की माझा मुलगा लग्न न करण्याचे निमित्त शोधत आहे, त्यामुळेच त्यांनी मला इतकी मोठी मागणी सांगितली आहे. मी सोनेरी केस असलेल्या मुलीचा बराच वेळ शोध घेतला, पण मला अशी मुलगी कुठेच सापडली नाही. अनेक ठिकाणीच्या मुलीच्या घरच्यांनी आमच्या घरी लग्नास नकार दिला, कारण माझा मुलगा त्यांच्याशी नीट वागत नव्हता. मुलाचे वागणे चांगले नाही असे मुलीचे आईवडील म्हणायचे. त्यामुळेच त्यांनी हे नाते संपवले. आम्ही खूप श्रीमंत होतो. आमच्याकडे पैशांची कोणतीही कमतरता नव्हती. आम्हाला हुंडासुद्धा नको होता. पण माझ्या मुलाचे लग्न का होऊ शकले नाही हे मला कळत नाही. आणि वर माझा मुलगा पण अशी प्रतिक्रिया देत होता, त्यामुळे मला माझ्या मुलाचे लग्न लावण्यात खूप त्रास होत होता. मला माझ्या मुलाला सुखी आणि घरात स्थिरावलेले पाहायचे होते, पण माझा मुलगा या सगळ्यात मला साथ देत नव्हता. अशा प्रकारे माझ्या मुलाच्या लग्नासाठी वेळ वाढत गेला. या मुद्द्यावरून अमितचे वडिलांशी अनेकदा भांडण होत असे, कारण अमितच्या वडिलांनाही मुलीच्या घरच्यांसमोर चांगलं वागायचं होतं आणि समोर आनंदी राहायचं होतं, जेणेकरून त्यांच्या मुलाची रागाची वागणूक आहे असं वाटू नये. आणि मग त्याची एक विचित्र मागणी होती की त्याला फक्त सोनेरी केस असलेल्या मुलीशी लग्न करायचे आहे. या कारणावरून पिता पुत्र दोघांमध्ये रोज भांडणे सुरू होती. मी अस्वस्थ झाले आणि देवाला प्रार्थना केली की मला सोनेरी केस असलेली मुलगी मिळावी. अमित आणि त्याच्या वडिलांमध्ये भांडण झाले तर अमित भांडण करून घराबाहेर जायचा आणि रात्रभर घरी नाही परतायचा. पण गेल्या काही दिवसांपासून माझ्या लक्षात येत होतं की माझा मुलगाही घरीच वेळ घालवत होता आणि त्याचं वागणंही हळूहळू सुधारत होतं. आता जेव्हा तो घरी राहायचा तेव्हा तो त्याच्या बहिणीशी आणि वडिलांशीही आनंदाने बोलत असे. अमितची ही अवस्था माझ्या समजण्यापलीकडची होती. या क्षणी त्याला आनंदी पाहून मला आनंद झाला, पण तो इतका सूडबुद्धीने का वागू लागला हे मला कळत नाही. दुसऱ्या दिवशी अमित माझ्याकडे आला आणि म्हणाला, आई, तुझ्या मुलीशी लग्न करशील तिच्याशी मी आनंदाने लग्न करीन.
माझ्या मुलाकडून हे ऐकून मला धक्काच बसला. असे म्हणत तो त्याच्या खोलीत गेला. मी दिवसभर त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो कधीच त्याच्या खोलीतून बाहेर आला नाही. मला त्याच्याशी बोलायचे होते आणि त्याला विचारायचे होते की त्याचा निर्णय असा अचानक कसा बदलला. पण माझा मुलगा खोलीतून बाहेर पडत नव्हता. असे वाटत होते जसे त्याला लग्नाबद्दल बोलताना खूप अपराधी वाटत होते. अमितच्या सांगण्यावरून मी आणि अमितच्या वडिलांनी त्याचे लग्न व्हावे यासाठी प्रयत्न तीव्र केले. मी आणि अमितच्या वडिलांनी एक मुलगी पाहिली. ती मुलगी खूप सुंदर होती आणि श्रीमंत घरातील होती. मुलीचा फोटो अमितला दाखवता यावा म्हणून आम्ही मुलीचा फोटो तिच्या पालकांकडून घेतला. रात्री अमित रूमच्या बाहेर आल्यावर मी त्याला तो फोटो दाखवला. फोटो पाहताच अमित चिडला आणि म्हणाला, आई, मी तुला आधीच सांगितले होते की मला अशा मुलीशी लग्न करायचे आहे जिचे केस सोनेरी आहेत. तू माझ्यासाठी कसली मुलगी पाहिलीस? तिचे केस काळे आहेत. मी म्हणाली, अमित बेटा, मला वाटले की तू हे विसरला असेल, कारण तू मला सुद्धा सांगितलेस की मला पाहिजे त्या मुलीशी लग्न करू शकते. हा कसला हट्ट धरलास की तुला सोनेरी केस असलेल्या मुलीशीच लग्न करायचे आहे? अमित म्हणाला, मला हे माहीत नाही, मला फक्त सोनेरी केस असलेल्या मुलीशीच लग्न करायचे आहे. आता फक्त सोनेरी केस असलेल्या मुलीचा शोध घ्यायचा ही आमच्यासाठी नवीन डोकेदुखी बनली होती. अमितची इच्छा तर स्वीकारावीच लागेल, कारण त्याला संपूर्ण आयुष्य त्याच्याच पत्नीसोबत घालवावे लागणार होते. तो आपल्या आग्रहावर ठाम होता. एकदा त्याने एक शब्द उच्चारला की तो नेहमी पूर्ण करायचा. आम्ही दोघांनी पती पत्नीने सोनेरी केस असलेल्या मुलीचा खूप शोध घेतला, पण आम्हाला अशी कोणतीही मुलगी सापडली नाही. मग एक दिवस माझे पती घरी आले आणि मला एक आनंदाची बातमी सांगितली. आमचा मुलगा अतिशय आदरणीय आणि समजूतदार कुटुंबाशी जुडला आहे. मुलगी खूप सुंदर आहे आणि तिने आपले केस सोनेरी करून घेण्याचे मान्य केले आहे. मी माझ्या नवऱ्याकडे तिरकसपणे पाहिलं आणि त्याला विचारलं, काय म्हणतोयस? त्या मुलीचे केस सोनेरी नाहीत का? अमितचे वडील नाही म्हणू लागले. तुमच्या मुलाने सोनेरी केस असलेल्या मुलीशी लग्न करण्याचा हट्ट धरला आहे. आता मी सोनेरी केस असलेली मुलगी कुठून शोधू? आपल्याला भेटलेली मुलगी तुमच्या मुलाशी लग्न करायला तयार नसते, कारण तुमचा मुलगा अशा प्रकारे वागतो की मुलगी आणि तिचे कुटुंब घाबरतात. मुलगी खूप सुंदर, शिकलेली आणि हुशार आहे, पण तिचे कुटुंब गरीब आहे. मी त्या लोकांना पैशांचे आमिष दाखवले आहे. त्यांची मुलगी आपल्या मुलाशी लग्न करायला तयार आहे आणि तीसुद्धा तिचे काळे केस सोनेरी रंगवायला तयार आहे. त्यानंतर आपण आपल्या मुलाचे लग्न या मुलीशी करू. अमितला कळणार नाही की मुलीचे काळे केस सोनेरी रंगात रंगले आहेत. त्याला समजेल की आपल्याला त्याच्यासाठी सोनेरी केसांची मुलगी सापडली आहे. मला माझ्या पतीची ही कल्पना आवडली, कारण माझ्यासाठीही सोनेरी केस असलेली मुलगी शोधणे खूप कठीण झाले होते आणि मला माझ्या मुलाचे लग्न लवकरात लवकर करायचे होते. त्यामुळे ही कल्पना सर्वोत्तम होती. त्या मुलीला आणि तिच्या घरच्यांनाही काही अडचण नव्हती. माझ्या पतीने मुलीच्या कुटुंबाला मदत करण्यासाठी काही पैसेही दिले होते, कारण मुलीचे कुटुंब खूप गरीब होते. तर त्या लोकांना फक्त त्यांच्या मुलीच्या लग्नाची काळजी होती. त्यांना त्यांच्या मुलीचा आदराने निरोप द्यायचा होता. मी देवाचे आभार मानले की माझ्या मुलाचे नाते जमले होते, नाहीतर माझ्या मुलाच्या रागावलेल्या वागणुकीची सर्वांना कल्पना आली असती आणि त्यांनी नाते स्वीकारले नसते. म्हणूनच हे नाते आम्हाला सोडायचे नव्हते. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी दहा दिवसाच्या आत मुलीचे लग्न तातडीने करावे अशी अट घातली. माझा नवराला अमितचे थाटामाटात लग्न करायचे असल्याने तो दहा दिवसात लग्न करायला तयार होत नव्हता.
अमित आमचा एकुलता एक मुलगा होता. आम्ही आमच्या मुलाचे इतक्या लवकर लग्न करू शकलो नसतो, परंतु मुलीच्या कुटुंबियांनी सांगितले की जर तुम्ही दहा दिवसात लग्न केले नाही तर आम्ही आमच्या मुलीचे लग्न दुसरीकडे लावून देऊ. हे नाते आमच्यासाठी खूप महत्त्वाचे होते, म्हणूनच आम्ही त्यांच्या इच्छेपुढे नतमस्तक झालो. एवढ्या लवकर लग्न करण्यामागे त्यांनी कोणतेही विशेष कारण सांगितले नाही. यावेळी मी मुलीचा फोटो अमितला दाखवला नव्हता. मला अमितला सरप्राईज द्यायचे होते. मुलगी खूप सुंदर होती, त्यामुळेच मला माहीत होते की अमित कधीच नकार देणार नाही. आणि मग मुलीचे केस पण सोनेरी आहेत. ही मुलगी एकदम परफेक्ट होती. पण तरीही मी त्या मुलीचा फोटो घेऊन अमितकडे गेली. अमितने फोटो पाहिला नाही, फक्त विचारले की मुलीचे केस सोनेरी आहेत की नाही. जेव्हा मी त्याला पुष्टी केली की होय, मुलीचे केस सोनेरी आहेत, तेव्हा माझा मुलगा काळजीत पडला आणि म्हणाला की मी फोटो पाहू इच्छित नाही, माझ्यासाठी हे पुरेसे आहे की मुलीचे केस सोनेरी आहेत. हा कसला बालिश हट्ट होता माहीत नाही. माझ्या मुलाची ही मागणी मला समजत नव्हती. त्याने फोटो पाहिला नाही. मलाही आनंद झाला की ठीक आहे. असेच घाईघाईत हे नाते निश्चित झाले. आता आम्ही लगबगीने लग्नाच्या तयारीला लागलो. मग कमी वेळ असल्याने तयारी जोरात सुरू होती. शेवटी अमित हा माझा एकुलता एक मुलगा होता आणि या लग्नात मला आणि त्याच्या बहिणीला सर्व इच्छा पूर्ण करायच्या होत्या. माझ्या मुलीलाही तिच्या भावाच्या लग्नामुळे खूप आनंद झाला होता. तिने आपल्या भावाच्या लग्नाची इच्छा मनापासून पूर्ण केली. लग्नाच्या दिवशी अमितही खूप खुश होता. तो त्याच्या मित्रांसोबत बसला होता आणि शेवटी त्याला त्याच्या आवडीची मुलगी सापडली म्हणून तो खूप आनंदी दिसत होता. पण त्याने अजून मुलीचा चेहरा पाहिला नव्हता. पण अमितने माझ्याकडून आणि त्याच्या बहिणीकडून मुलीची इतकी स्तुती ऐकली होती की तो त्याच्या बायकोला पाहण्यासाठी आतुर झाला होता. म्हणूनच तो लग्नाच्या दिवसाची वाट पाहत होता. अमितसाठी आम्ही जी मुलगी पसंत केली ती गरीब कुटुंबातील होती आणि ती फार वयाचीही नव्हती. ती खूप लहान होती. माझा मुलगा बावीस वर्षांचा आहे आणि ती त्याहूनही लहान होती. तिच्या वडिलांना आपल्या मुलीच्या लग्नाची काय घाई होती माहीत नाही. अमितचे मित्रही त्याला लग्नासाठी शुभेच्छा देत होते. आता लग्न झाले होते आणि मी माझ्या सुनेचा निरोप घेतला आणि तिला माझ्या घरी आणले. सुनैना खूप सुंदर मुलगी होती. तिनेही आमच्या विनंतीनुसार तिचे केस सोनेरी केले होते. तिचे केस इतके दाट आणि लांब होते की ते सोनेरी असले तरी ते खूप सुंदर दिसत होते. मी फक्त तिचे सौंदर्य बघत राहिले आणि मी विचार करत होती की अमितने तिला पाहिलं तर त्याचे काय हाल होतील. सुनैनाला पहिल्याच नजरेत पाहिल्यावर त्याला त्याचे मन गमवावे लागेल. आता सुनैना खाली आमच्याजवळ बसली होती, जिथे आमचे पाहुणे तिला पाहत होते आणि अमित त्याच्या मित्रांसोबत बसला होता, कारण अमितकडे पत्नीसाठी वेळ नव्हता. त्याच्या मित्रांनी त्याला घेरले होते. सर्व विधी पूर्ण झाल्यावर मी आणि माझी मुलगी सुनैनाला घेऊन खोलीत गेलो. खोली छान आणि ताज्या फुलांनी सजवली होती. काही वेळाने अमितही सुनैनाकडे खोलीत गेला. सर्वजण आपापल्या खोलीत जाऊन झोपू लागले होते आणि मी पण झोपायला रूमवर गेले. मला खूप आनंद झाला की मला झोप येत नव्हती आणि मी माझ्या मुलाचा भविष्याचा विचार करत होती. मी माझ्या नातवंडांची नावेही ठरवली होती. पण पाऊण तास उलटला तोच अमितच्या खोलीतून ओरडण्याचा आवाज येऊ लागला. मी खूप घाबरले आणि उठून बसले. मी खोलीतून बाहेर आली नाही. आधी थोडा वेळ थांबावे असे मला वाटले. माहीत नाही काय प्रकरण आहे असा विचार करत असतानाच अचानक माझ्या दारावर जोरात थाप पडली. मी दार उघडताच अमित रागाने घुसमत होता. माझा नवरा पण जागा झाला होता आणि तो पण दरवाजाजवळ आला होता.
अमितचा चेहरा रागाने लाल झाला होता. इकडे आम्ही दोघे नवरा बायको पण काळजीत पडलो. आम्ही दोघी अमितला विचारू लागलो काय झालं, पण अमितच्या डोळ्यातून आग ओतत होती. आम्ही दोघेही अमितला पुन्हा पुन्हा विचारू लागलो, सांग काय झालंय. अमित माझ्याकडे बघत म्हणाला, आई बाबा, तुम्ही माझ्यासाठी ही सुंदर मुलगी आणली आहे. तुम्ही तर म्हणाला होता की ती मुलगी खूप सुंदर आहे आणि तिचे केस सोनेरी आहेत, पण या मुलीचे केस तर काळे आहेत. अमित रागाने जोरजोरात ओरडत होता. अमित वडिलांशी असे कधीच बोलला नव्हता. नेहमी अमितचे वडील त्याला टोमणे मारायचे, पण आज तो वडिलांना तोंड देत होता. अमितच्या वडिलांनी प्रश्न विचारताच, या मुलीचे केस काळे आहेत हे तुला कसे कळले? हे ऐकून अमित शांत झाला. द्यायला त्याच्याकडे उत्तर नव्हते. त्याने सुनैनाला चारित्र्यहीन म्हटले, मात्र अमितकडे याचा पुरावा नव्हता. सुनैना खूप संस्कारी आणि हुशार मुलगी होती. आम्ही तिच्याबद्दल काही चुकीचे ऐकले नाही. आम्ही दोघे पती पत्नी स्तब्ध आणि अस्वस्थ झालो. अमितच्या वडिलांनी त्याला प्रश्न केला की किती कष्टाने आम्ही तुझे लग्न सोनेरी केस असलेल्या मुलीशी केले आणि तिचे केस सोनेरी नाहीत असे तू सहज म्हणतोस. तिचे केस सोनेरी आहेत आणि ती खूप संस्कारी मुलगी आहे. सुनैनाचे केस पूर्वी काळे होते याचा काय पुरावा आहे? तू सुनैनाला आधीच ओळखतो का? अमित डोळे मिटून गप्प राहिला. माझ्या नवऱ्याने अमितला खूप शिव्या घातल्या आणि सावध राहायला सांगितलं की तू नेहमीप्रमाणे असं वाईट बोलू नकोस. नेहमीप्रमाणे भांडण करून अमित रात्री साडेतीन वाजता घराबाहेर पडला. मी अमितला सतत आवाज देत होते, पण त्याने माझे ऐकले नाही. सुनैनासोबत लग्नाआधी मी तिच्याशी जास्त बोलली नव्हती आणि ती घरात आल्यापासूनही मी तिच्याशी बोलू शकले नाही. आमच्या घरी पाहुणेही मुक्कामी होते. आमच्या पाहुण्यांना हे कळावे असे मला वाटत नव्हते. म्हणूनच मी माझ्या पतीला शांत केले आणि शांतपणे सुनैनाच्या खोलीत आले, जेणेकरून मी तिला समजावू शकेन. खोलीत गेल्यावर खोलीची अवस्था फारच विचित्र होती. आत जाताच खोलीत कोणी पाहुणे येऊ नये म्हणून मी दरवाजा बंद केला की मला आतल्या खोलीत पाहून एवढ्या रात्री मी माझ्या सुनेच्या खोलीत काय करते आहे याचा कोणी विचार करू नये. आत्तापर्यंत हे फक्त आम्हालाच माहीत होतं, इतर कोणालाच काही माहीत नव्हतं आणि तरीही मला अमितच्या सवयींची जाणीव होती. खोलीत सगळीकडे सामान पसरले होते. सुनैनाची प्रकृतीही खूप खराब होत होती. सुनैनाचा मेकअप बिघडला होता. तिचे केस विस्कटलेले होते. सुनैना बेडच्या एका बाजूला बसून रडत होती. सुनैनाला अशा अवस्थेत पाहून मीही घाबरले. मी तिला पाण्याचा ग्लास दिला आणि आराम करायला सांगितले. मी सुनैनाला म्हणाली, सुनैना, मला काही सांग, काय झालंय? अमितही घर सोडून गेला आहे. पण ती सतत रडत होती आणि काहीच सांगत नव्हती. सुनैनाची ही अवस्था पाहून मला सहन होत नव्हते. मी सुनैनाला झोपायला सांगितले आणि तिला खूप प्रेमाने समजावले की तू मला तुझी आई मानू शकतेस. मी सदैव तुला साथ देईल. तुमच्या दोघांमध्ये काही चूक झाली असेल तर मला सांग, मी दुरुस्त करेल. म्हणजे कदाचित माझे बोलणे ऐकून तिला माझ्याकडून समाधान मिळेल आणि ती मला स्वतःबद्दल सर्व काही सांगेल. आणि हे असंच झालं. सुनैनाने रडणं थांबवलं होतं. तिलाही थोडा दिलासा मिळाला. मी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिला विचारले की काय झाले ते सांग. ती थोडी नॉर्मल झाल्यावर मला ती तिची गोष्ट सांगू लागली. सुनैनाने सांगितले की आई, मी नक्कीच गरीब कुटुंबातील आहे, पण माझे गरीब आई वडील खूप आदरणीय लोक आहेत. माझ्या वडिलांनी माझी प्रत्येक मागणी पूर्ण केली आहे. गरीब असूनही त्यांनी मला शिकवले आणि राजकन्येप्रमाणे वागवले. आईनेही मला नेहमी चांगले धडे दिले.
हे खरे आहे की मी एकटी कधीही घराबाहेर पडले नाही आणि मी इतर मुलींप्रमाणे माझ्या मैत्रिणींसोबत पार्टीही करत नाही आणि माझ्या मैत्रिणींच्या घरीही जात नाही. मी नेहमी माझ्या घरात राहिले. पण काही घटना एखाद्या व्यक्तीसोबत अशा घडतात ज्या त्याला आयुष्यभर आठवतात आणि कदाचित ते तसेच राहतात. माझा एक बालपणीची मैत्रीण होती. मी आणि माझी मैत्रीण क्वचितच एकमेकांशिवाय राहत होतो. आम्ही दोघी इतक्या जवळच्या मैत्रिणी होतो की आम्ही नेहमी एकमेकांसोबत राहायचो. ती रोज माझ्या घरी यायची आणि मी पण रोज तिच्या घरी जायची. तिचा वाढदिवस जवळ येत होता आणि मी तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करत होती. आता मी तिच्या घरी वारंवार जाऊ लागले. माझ्या आईवडिलांनी मला तिच्या घरी जाण्यापासून रोखले नाही, कारण ती माझी बालपणीची मैत्रीण होती आणि माझे आईवडील देखील प्रियाच्या कुटुंबाला चांगले ओळखत होते. मी प्रियाच्या वाढदिवसाला गेले होते तेव्हा मला तिथे तुमचा मुलगा भेटला होता. अमित हा प्रियाच्या भावाचा मित्र होता आणि तो प्रियाच्या वाढदिवसाच्या पार्टीला आला होता. आम्ही सगळ्या मैत्रिणी डीजेवर एकत्र नाचत होतो, कारण सगळ्या मैत्रिणी कधी ना कधी भेटायचे. प्रिया आणि मी रोज एकमेकांना भेटायचो, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करत होतो. अमित नजर माझ्यावरून हटवत नव्हता. अमित कुठल्या ना कुठल्या बहाण्याने माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता. मला अमितच्या उपस्थितीत खूप विचित्र वाटत होते, कारण एवढ्या गर्दीत त्याची नजर माझ्या चेहऱ्यावरून हटत नव्हती आणि अमितची ही कृती मी चांगली ओळखली. अमित माझ्याकडे बघतोय हे कुणाच्या तरी लक्षात येईल अशी भीती मला वाटत होती. अचानक लाईट गेले तेव्हा आम्ही नाचत होतो. आजूबाजूला अंधार होता. कुणीतरी माझा हात धरला आणि मला एका कोपऱ्यात नेले. तेवढ्यात अचानक लाईट आली आणि मी बाहेर पाहिले तर समोर अमित होता आणि मी एका कोपऱ्यात होते. डीजेचा आवाज खूप मोठा होता, त्यामुळे आमचा आवाज कोणालाच ऐकू येत नव्हता. अमित माझ्या इतका जवळ होता की मी त्याला ऐकू शकत होती आणि तो मला ऐकू शकत होता. तुमचा मुलगा अमित मला माझा नंबर मागत होता, पण मी त्याला नंबर देत नव्हती. त्यामुळे तुझ्या कमरेवर टॅटू आहे हे मला चांगलेच माहीत आहे असे सांगून तुमच्या मुलाने मला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. माझ्याकडे तुझ्या टॅटूचा फोटो आहे. माझ्या कमरेवर टॅटू आहे हे तुमच्या मुलाला कसे कळले आणि त्या टॅटूचा फोटो त्याच्याकडे कसा आला हे मला माहीत नाही. मी घाबरले. त्या दिवशी काही कारणास्तव अमित मला सोडून गेला होता, पण त्या दिवसापासून अमित मला ब्लॅकमेल करू लागला. तो मला त्याच्याशी फोनवर बोलायला सांगायचा. अमित म्हणाला की तो माझ्यावर प्रेम करतो, पण मला अमित अजिबात आवडला नव्हता. अमित म्हणायचा की तू माझ्यावर प्रेम व्यक्त केलं नाहीस तर मी तुला तोंड दाखवायला कुठेही जागा सोडणार नाही. मला याची खूप भीती वाटत होती आणि म्हणूनच मी अमितशी फोनवर बोलत राहिले. अमित म्हणाला की तू मला I love you सांग, पण मी त्याच्यावर प्रेम केलं नाही, म्हणूनच मी त्याला I love you हे सांगायला तयार नव्हती. अमितकडून मला दिवसेंदिवस ब्लॅकमेल केले जात होते. तुमच्या मुलाच्या भीतीने मी घराबाहेर पडणेही बंद केले. अमित म्हणाला, जर तू माझ्यावर प्रेम करायला लागलीस तर मी वैयक्तिकरित्या माझ्या कुटुंबाला तुझ्या घरी पाठवीन. मला वाटायचे अमित हा भटका मुलगा आहे, कारण त्याचे मित्रही भटक्या प्रकारचे होते. प्रियाचा भाऊही भटक्याच होता. याआधी मी प्रियाच्या घरी अनेकदा गेले होते, पण अमितला मी कधीच पाहिले नव्हते आणि प्रियाच्या भावाने माझ्याकडे ढुंकूनही पाहिले नव्हते. त्याने मला कधीच काही चुकीचे सांगितले नव्हते, पण अमित मला पाहताच वेडा झाला होता. तो मला दिवसेंदिवस ब्लॅकमेल करत होता. मी त्याला भेटायला यावे अशी त्याची इच्छा होती, पण मी त्याला भेटायला येऊ शकले नाही.
मला माझ्या घरच्यांचा विश्वास तोडायचा नव्हता. मग एके दिवशी माझ्या आईवडिलांना लग्नाला जायचे होते. ते मला त्यांच्यासोबत लग्नाला घेऊन जात होते, पण मला जायचे नव्हते. ते निघून जाताच मी दार नीट लावून घेतले. पण कशीतरी दोन मुलं खिडकीतून उडी मारून माझ्या घरात आली आणि त्यांनी माझ्या तोंडावर हात ठेवला आणि मला भीती वाटू लागली. त्यापैकी एक अमित आणि दुसरा प्रियाचा भाऊ होता. प्रियाचा भाऊ बाहेर उभा होता, पण अमितने मला जबरदस्तीने खोलीत नेले. कोणीतरी मदतीला यावे म्हणून मी आवाज करत होते, पण माझा आवाज कोणापर्यंत पोहोचला नाही. मी अमितला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याने माझे ऐकले नाही. त्याने माझ्यावर जबरदस्ती केली आणि मला तोंड दाखवायला कुठेच सोडले नाही. तो म्हणाला, आता तुला मी सांगतो ते करावे लागेल. तू माझे ऐकले नाहीस तर मी रोजच तुझ्या घरी येईन. आता अमित रोज मला त्याच्या वासनेचा शिकार बनवू लागला आणि मला रोज हॉटेलमध्ये बोलवायचा. मी माझ्या मैत्रिणीला भेटायला जात असल्याचं निमित्त करून घराबाहेर निघून जायची आणि मी अमितकडे जायची. आता मी अमितला हट्ट करू लागले की तू तुझ्या आईवडिलांना माझ्या घरी नातेसंबंध घेऊन पाठवशील तर माझ्याशी लग्न कर. तुला हेच हवं होतं ना? पण अमित म्हणाला की मला तुझ्याशी लग्न करायचे नाही, मला आधी मजा करायची आहे, मला कोणाशीही लग्न करायचे नाही. मात्र यावेळी मी अमितला ब्लॅकमेल करू लागले की तू माझ्याशी लग्न केले नाहीस तर मी तुझ्या घरच्यांना जाऊन सर्व काही सांगेन. अमित मला घाबरवायला लागला आणि विचारू लागला, काय सांगशील? मी म्हणाले, माझी इज्जत आधीच खराब झाली आहे, आता मी तुझ्या घरच्यांसमोर तुझी इज्जत घालवेल. त्या रात्री अमितने मला बेदम मारहाण करून घराच्या दारात फेकून दिले आणि निघून गेला. हे मी माझ्या आईवडिलांना सांगितले आणि त्यांनी हे ऐकले तेव्हा त्यांनाही खूप राग आला. आता अमितने माझ्याशी बरेच दिवस संपर्क केला नव्हता. एक दिवस मला कळालं तुम्हाला अमितचे लग्न करायचे आहे आणि त्यासाठी सोनेरी केसांची मुलगी शोधत आहात. त्यामुळे माझ्या वडिलांनी अमितच्या वडिलांशी बोलून त्यांना या नात्याबद्दल पटवून दिले आणि आमच्या मुलीला तुमच्या मुलाच्या इच्छेनुसार केसांचा रंग सोनेरी करून देईल असेही सांगितले. त्यामुळे तुमचा मुलगा आमच्या मुलीशी लग्न करेल. आणि आज जेव्हा तुमच्या मुलाने मला त्याच्या घरी पाहिले तेव्हा त्याला धक्काच बसला. म्हणूनच तो तुम्हाला सांगतोय की ही मुलगी चारित्र्यहीन आहे. आणि याच कारणामुळे माझ्या वडिलांनी मला लवकरात लवकर लग्न करण्यास सांगितले. कारण माझे कुटुंबीय एक सन्माननीय कुटुंब आहे. आम्ही गरीब नक्कीच आहोत, पण आपली इज्जत कोणासाठी विकू शकत नाही. अमित जेव्हा माझ्या इज्जतीला कलंक लावू शकतो तेव्हा लग्न करण्याचा अधिकारही त्याचाच होतो. हे सर्व बोलून सुनैना रडू लागली. आज हे सर्व ऐकून मला खूप लाज वाटली आणि माझा मुलगा अमितचा खूप रागही आला. सुनैनाचे बोलणे संपल्यावर मी तिच्या खोलीतून बाहेर आली आणि माझ्या नवऱ्याला जाऊन सगळं सांगितलं. मात्र घरात सर्व पाहुणे उपस्थित असल्याने आणि अमितही घरी परतला नसल्याने मी त्याला अमितशी बोलू नका असे सांगितले. सकाळ होताच नाश्ता करून सगळे पाहुणे एक एक करून आपापल्या घरी परतले. आता आम्हाला अमितची खबर घ्यायला हवी होती, कारण प्रकरण आता सुनैनाच्या मानापानापर्यंत आले होते. माझ्या पतीला जेव्हा हे कळले तेव्हा त्यांनाही आश्चर्य वाटले. त्याला आपल्या मुलाकडून याची अजिबात अपेक्षा नव्हती. माझ्या मुलाची एवढी मोठी चूक पाहून मलाही आश्चर्य वाटले की माझा मुलगा एवढा बिघडला आहे की त्याला मुलींचे शरीर आवडू लागले.
दुपारी दोन वाजले होते. अमित घरात आला तेव्हा आम्ही अमितची वाट पाहत होतो. अमितच्या वडिलांनी अमितला खोलीत जाण्यापासून रोखले आणि सुनैनाला सोडण्याचे बोलले तरी चालणार नाही असे सांगितले. मी तुला फक्त हकलून लावणार नाही तर तुला या संपत्तीमधूनही हकलून देईल आणि तू पण आमच्याशी सर्व संबंध संपवून टाक. माझ्या मुलाची वागणूक वाईट नव्हती, त्याला वाईट बनवलं होतं. एवढी मोठी चूक कशी घडली देव जाणे. चुकीच्या पोरांच्या संगतीने तो बिघडला होता. घरी आम्हा सगळ्यांनाच अमितची चूक कळली होती, त्यामुळेच तो आमच्यासमोर खूप लाजत होता. अमितच्या वडिलांनी अमितला त्या चुकीच्या मुलांशी संबंध ठेवण्यापासून कसे तरी थांबवले. अमितचे सत्य घरी आम्हा सर्वांसमोर उघड झाले. त्यामुळे त्यालाही आमची भीती वाटू लागली आणि आपल्या चुकीची लाज वाटू लागली. हळूहळू सुनैनाही आपल्या कुटुंबाशी एकरूप झाली आणि सुनैनाच्या प्रेमाने अमितचे दगडी हृदय मेणात बदलले. याबद्दल देवाचे आभार. आता दोघेही आनंदाने आणि प्रेमाने राहतात. दोघेही आपला भूतकाळ विसरून आनंदाने आपले नवीन आयुष्य सुरू करत आहेत. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.